शेतीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
कसारे येथे रंगणार क्रिकेटचा थरार. संगमनेर तालुक्यातील कसारे गावामध्ये पाच दिवस क्रिकेट सामने रंगणार आहे. या मैदानात एकूण सोळा संघ आपले नशीब आजमावणार आहे. नवनाथ कानकाटे, योगेश जोंधळे, सचिन जोंधळे मित्रमंडळाने आयोजन केलेल्या आमदार चषकाचं उद्घाटन संगमनेरचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी आमदार अमोलभाऊ खताळ आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की तळेगाव भाग म्हटलं तर दुष्काळी भाग म्हणून कायमच हिनवलं जात होतं, परंतु या भागातही आता क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नवनाथ कानकाटे, सचिन जोंधळे, योगेश जोंधळे यांच्या मित्रमंडळाने केले. यामुळे ग्रामीण भागातील मुलांना खेळण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार खताळ यांनी आयोजकांचा आभार मानले आणि आलेल्या संघांना शुभेच्छा दिल्या. आमदार चषकासाठी भरीव योगदान सामाजिक कार्यकर्ते गणेशजी वराडे, नवनाथ भाऊ कानकाटे, महेश बोऱ्हाडे, अमित सुपेकर, नंदू वराडे यांचं लाभलंय. याप्रसंगी अशोक गाढे, गोरख नाईक, गणेश भागवत, सोमनाथ शेळके, शामराव नाईक, पोलीस पाटील वाल्मिक गाडे, मयूर केशव कारले, सुयोग कारले, दत्तात्रेय कारले, रमेश कानकाटे, गोरख गांडुडे, संजय लहामगे, दत्तात्रेय गाडे, भागवत गायकवाड, एकनाथ गाडे, दत्तात्रेय सोनवणे, नंदकुमार मोरे, अक्षय कारले, अक्षय आरणी, भीमा कारले, संजय दो जोंधळे, नितीन कानकाटे, नवनाथ जोंधळे, मयूर दिघे, सरपंच तळेगाव बाबा आहेर, डॉक्टर डांगे, सुयोग रहाणे आदी मान्यवर उपस्थित होते.
येथे होत जांभूळवाडी फाटा, कासारे शिवार येथे होत असलेल्या आमदार चषक दोन हजार पंचवीसच्या शुभारंभासाठी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, जी स्पर्धा आयोजित केली, असे आमचे सहकारी मित्र नवनाथ कानकाटे, महेश बोराडे सरपंच, सचिन जोंधळे, योगेश जोंधळे व त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सहभागी झालेल्या टीमा कोल्हेवाडी आणि निंबवजाळीची पहिली मॅच आहे, तर त्या दोन्ही टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच यासाठी जे उपस्थित आहेत व ज्यांचं सहकार्य लाभलंय असे अमित सुपेकर, गणेश वराडे, गोरक्ष नाईक, सोमनाथ शेळके, मयूर दिघे, संजू जोंधळे, गोरख गांडोळे, अशोक गाडे, श्याम नाईक, दत्तू सोनवणे, अक्षय कारले, मोरे मामा, राहुल महाराज, गणेश भागवत, सर्व सहकारी. आमदार झाल्यापासून तालुक्यात विविध भागातून मागणी होती. आमदार झाल्याच्या आठव्याच दिवशी बरेच कार्यकर्ते ग्रामीण भागातले आले होते, शहरातले आले होते, भाऊ आपल्याला आमदार चषक ठेवायचा आहे. पण मी त्यांना म्हणलो होतो, अरे नको दादांनो, आमदार चषकपेक्षा तुम्ही खेळा, आपल्याला खेळामध्ये प्रोत्साहन द्यायचं आहे. ग्रामीण भागातील तरुण असेल, युवक असेल, यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. परंतु आमचा मित्र नवनाथ, नवनाथचा आग्रह खूप होता, भाऊ मला स्पर्धा भरवायची. नवनाथला म्हणला, अरे आता पाऊस होईल, ग्रामीण भागामध्ये खूप मेहनत करावं लागते. पण नवनाथ म्हणे भाऊ आम्ही आमच्या त्याची टीम सगळी, सरपंच असेल, सुयोग असेल, योगेश असेल, सचिन, सर्वांनी मनावरच घेतलं आणि ठरवलंच का भाऊ तालुक्यातील पहिला आमदार चषक आम्हाला भरवण्याचा मान तुम्ही द्यावा. आणि त्या दृष्टीने त्यांनी सुरुवातही केली. आणि निश्चित आनंद आहे का जे आपल्या या भागात जो दुष्काळी भाग म्हणून वेळोवेळी हिनवला जातो, त्या भागामध्ये सुद्धा आता क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या तरुणांना एकत्र येण्याचं व्यासपीठ महेश व त्यांच्या त्या नवनाथ व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उपलब्ध करून दिले. त्यामुळे निश्चित आनंद समाधान आहे. आणि आताच नवनाथ मला म्हणत होता, भाऊ आम्ही जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आमदार चषक भरू. आणि नवनाथ मी तुला सांगतो मी अजून खूप काही वर्ष ही मायबाप जनता आपल्यावर प्रेम करत राहणार आहे. त्यामुळे तुला आमदार चषक यापुढे सुद्धा भरवण्याचं भाग्य निश्चित तुलाच मिळेल. या भागातील आता बरेच प्रश्न तुझ्या माध्यमातून आपले सर्व मयूर सरपंच असेल सगळ्यांच्या माध्यमातून आपण सोडवतोय, ते सोडवण्याचा बी आपला प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आज ज्या स्पर्धा आपण इथे घेतोय तालुका स्तरावरती सुद्धा संगमनेरमध्ये आता नुकतीच सुजयदादांच्या चषक एक झालाय. आणि माझी तुला म्हणजे आपलं बोलणं झाल्यानुसार मी सुद्धा सुजयदादांशी बोलतो, बक्षीस वितरणासाठी जो तुमचा आग्रह आहे का सुजयदादा स्वतः आले पाहिजे, तर मी सुद्धा दादांना सांगतो, दादा आपल्याला या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी भलं एखादा दिवस जो आपला ठरलाय तर पुढे मागे करायची वेळ आली तरी चालेल, परंतु बक्षीस वितरण आपण सुजयदादांच्याच हस्ते ठेवूया. तुम्ही सुद्धा दादांना भेटून घ्या, मी सुद्धा दादांना सांगतो आपल्याला या बक्षीस वितरणासाठी निश्चित यावं लागेल. त्यामुळे आपण सर्वांनी जे अथक परिश्रम घेतले त्याबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप तुमचं अभिनंदन करून शुभेच्छा देतो.
त्या दोन्ही मॅचेस मध्ये जेवढे संघ सहभागी होत आहे, त्या सर्व संघांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपल्या कवठे कमलेश्वर पंचक्रोशीमध्ये जो आमदार चषक भरवला आहे, त्यासाठी आपले सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ वराडे यांनी प्रथम पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये बक्षीस दिले आहे.
धन्यवाद.
त्यानंतर नवनाथ कानकाटे युवा उद्योजक द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार रुपये दिलेले आहे. महेश अण्णासाहेब बोराडे कसाऱ्याचे सरपंच त्यांनी तृतीय पारितोषिक एकतीस हजार रुपये दिले आहे. चतुर्थ पारितोषिक वर्दळीचे अमित सुपेकर युवा उद्योजक त्यांनी एकवीस हजार रुपये दिले आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यानंतर नाशिक येथील शिवसेनेचे कार्यकर्ते नंदभाऊ नाना वराडे त्यांनी man of the match home theatre दिलेली आहे. त्यानंतर मॅन ऑफ the series आहे त्यांच्यातर्फे सायकल, बेस्ट बॅट्समन आहे बॅट दिलेली आहे आणि बेस्ट बॉलरसाठी स्पोर्ट्स शूज दिले आहेत. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.